तर यशोदा ज्या दिवशी जेवण घालाली त्या दिवशी बघा आता अजून नवल, इकडे यशोदा जेवण घालाली आणि दुसऱ्याच्या घरामध्ये कृष्ण चोऱ्या करायला. प्रल्हाद महाराज, यशोदा जेवण घालाली आणि कृष्ण दुसऱ्याच्या चोऱ्या चोऱ्या करायला. तिला वाटलं यशोदा कवाही म्हणते काय, कृष्णाला धरण माझ्याकडे आणा, कृष्णाला धरण माझ्याकडे आणा. हिला लय राग आला, ताईच्या घरी लय चोऱ्या केल्या. हिनं काय केलं, खाऊ दिलं खाऊ दिलं, बचकन मनगटाला धरलं मनगटाला धरलं. ते पहिले खांब होते आहे की नाही, खांबाला दोरी घेतले, गच बांधले. ते मला बांधू नको गाई, ए गवळणी मला बांधू नको, मला घराकडे जायचं आहे. म्हणजे लय खोड्या केल्या, बस चुप बस, हा तू आम्हाला लय राग आला, चुप बस. म्हणला बरं बरं बरं, आहे की नाही, त्यानं बरोबर म्हणा का म्हणला बरं बरं बरं, ए बरं बरं काही नाही, गुण आम्ही गुपचूप बसलो, ते गुपचूप तर गुपचूप गुपचूप बसलं. हे हे पळत गेले. ए सगळे दचकलीच काय बाह्या कवा कवा काय काय किती आवाजात बोलते काही सांगता येत नाही. येस मध्ये असा आवाज एवढा लगे कर्कश आवाज, हा? असा आवाज आमच्याकडे दारू पिणारच असते म्हणजे एवढ्या मोठा असते का तुमच्याकडे? एवढा मोठा आवाज काढतात तुम्ही? काढलाय कवाच नाही इमानदारीनं. विठ्ठला जाऊ द्या, बाकीच्या जाऊ द्या, आमचा दोस्त आहे ब्रह्माजी. पाहिली का मजा? आंबट असते गोड कशी असते? आम्हाला अनुभवच नाही, बाप जन्मी बापा नाही पिली नाही, मी नाही पिली. सांगा ना, आंबट असते? अरे आंबट असते, वाकड तोंड करून का लोक पित्यात? हा किती नालायक म्हणा पिणारे. उठाला उठाला. आजकाल असं म्हणा येणार झालं, शहाणे त्याला जाऊन भेटाले. महाराजांना म्हणा करी तुलाच म्हणलंय. अरे शहाण्या, तुला जर अक्कल राहू दे, मी जग दुरुस्त करासाठी बोलालो, तू त्या चोराला साथ द्यायलाच काय? उठाला उठाला. आपला विषय कोठ होता सांगा बरं. आपण कोणी कोणी बाहेर बाहेर गेलो आता प्रल्हाद महाराज आपला विषय कोठ होता हो? हरीने माझे याला म्हणतात आपला विषय कोठं होता हे कळत नाही, म्हणजे तुम्ही कीर्तनामध्ये मग्न झाला. उठाला उठाला.
आमच्या भतीजाला नाही विचारत, आमच्या मामाश्रीला विचारतो. सासरा काय खोटं बोलणार नाही, जावायला एकदा तरी मदत करेल, कारण लय पोथ्या वाचवल्या. कुठं होता विषय आपला?
यशोदेला ती गवळणी येऊन पांडुरंग.
हा, असा असावा, त्याला म्हणतात टेक्निकल. छत्रपती शिवाजी महाराज एक काम करायचे, दुसरीकडे लक्ष ठेवायचे, चार वेळा चार कामं करायचे. उठाला उठाला. म्हणजे महाराज तू केव्हा इतिहास वाचला? मला इतिहास वाचवावा लागत नाही. जेव्हा कीर्तनात काम पडते की नाही मामा, तेव्हा ऑटोमॅटिक येते. आणि नंतर कीर्तन संपल्यावर विचारायचे इतिहास, पुढे पाठन माग, कारण इतिहास पाठ करावा लागत नाही. हा माझ्या रामबाबूचा आशीर्वाद आहे, हा रुखाजी महाराजाचा आशीर्वाद आहे. मी पाठच केला नाही आणि पाठ केलेले कीर्तन तुमचा उद्धार करू शकत नाही. माझ्या सद्गुरूंनी दिलेला प्रसाद कधीच तुमचा वाया जाणार नाही. उठाला. आणि त्यावेळेस ते पळत आली यशोदा, बाहेर निघाली. बाहेर निघाले, काय म्हणतो म्हणतो काय म्हणतो, हा काय म्हणतो काय म्हणतो, थोबाड झाली. हा आहे की नाही, चल म्हणजे माझ्या घरी. काय झालं काय झालं, एवढी ताना तानावर आली, काय झालं काय काय झालं म्हणजे घरी चल म्हणजे तुला कळलं म्हणजे काय झालं काय झालं. मोठ्याचे लेकरं म्हणजे किती चोऱ्या केल्या तर झाकून न्यायच्या होय. आणि गरीबाच्या लेकरांना थोडीशी चोरी केली ना, एखाद्या जागी एखाद्या रुपया चोरला तरी चोर चोर म्हणून बोंबलायचं. आणि मोठ्याच्या लेकरांनी घर फोडली तरी तुम्ही काही नाही म्हणायचं. म्हणजे असं काय झालं सांग. चल म्हणजे माझ्या घरात, घरात घे म्हणजे घरात तुझ्या येतो, पण तू आधी माझ्या घरी आली, तो एक काम कर, माझ्या घरात सन्मान घे, मग तुझ्या घरी जाऊ. आपल्या दारात आल्यावर कोणाचाही सन्मान केला पाहिजे, कोणी येऊ द्या, आपल्या दारात कोणी येऊ त्याचा सन्मान करणं हे घरवाल्याचं काम. गावामध्ये कोणी येऊ त्याचा सन्मान राखणं गावाल्याचं कर्तव्य. मायबाप आपल्या तालुक्यात कोणी येऊ त्या तालुक्यामध्ये तालुक्याच्या लोकांनी मान राखणं हे आपलं कर्तव्य. आपल्या जिल्ह्यात कोणी येऊ त्याचा सन्मान राखणं हे आपलं कर्तव्य. का म्हणून सांगू काय, शंकररावजी जेव्हा हातगावला एकदा आलते म्हणून त्याचा एका हातगावातील एका व्यक्तीनं अपमान केला. एका व्यक्तीने फक्त चप्पल काढली होती. आज पूर्ण तालुका दारिद्र्यामध्ये भोगतोय. कॅनल त्याने थिकून नेलं. उठाला उठाला. कधी अशा एकाच्या चुकामुळे जगाला भोगावं लागेल, अशा चुका करू नका. बरं का, मी हे नाही बोलत. मग ते म्हणले आतमध्ये, आतमध्ये आल्याच्या नंतर आतमध्ये पाहिलं, आतमध्ये पाहिल्याच्या नंतर कृष्ण गेला.
केश पृथ्वी जेणे तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. मग येथ यशोदा भोजन घालते तर माझ्या घरी आता कोणी नसल. पळत गेली तर तिथे म्हणते, अगं मावशी मला किती वेळ बांधून ठेवतो, मला घराकडे जायचंय, लवकर सोड ना. अरे तू तिथं जेवत होता ना, मला माहित नाही, मला मी इथंच आहो. हा अरे येत नाही, तो अनंत ब्रह्मांडामध्ये असणारा देव आहे. ठीक आहे, एका ठिकाणी एक आहे. ज्यावेळेला नारद स्वामी बघाय गेले, आहे की नाही, इतिहास जरा पुढचा आहे, काल्यातला नाही. नारद स्वामींनी मागितलं सोळा हजार, पुढे किती, एकशे सात का आठ, पक्का माहित आहे बरं काय, एकशे आठ आता मग याच्यातली एक द्या म्हणलं. हा त्यानं सांगितलं एक नाही, जिथं जिथं नाही, जिथं नाही तिथली घेऊन जा, एखादी तरी भेटली का? देव नाही असं ठिकाणच नाही. तेव्हा कळालं की देव नाही असं नाही, तिथेही देव इथेही देव, असा खोड्या करणारा देव. पृथ्वी ज्याने तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. ही खोड्या ऐकल्याच्या नंतर यशोदेने काठी घेतली आणि उद्या जाई राणा, आता राहू नको गावात, कामून लय खोड्या झाल्या, तुझ्या खोड्या ऐकून ऐकून माझे कान त्रास झाले जातात, तुझी खोडी ऐकण्याची माझी सुद्धा क्षमता राहिली नाही. म्हणजे देव म्हणजे ठीक आहे ठीक आहे जातो, एकटा जाऊ की काही संघ घेऊन जाऊ, म्हणजे काही गोपाळ संघ घेऊन जा. बरं जाते वेळेस काय जेवायला घरी येऊ का तू आणून देतो शिदोरी? हिनं सांगितलं मी आणून देणार नाही. मग बांधून देतो काय? म्हणजे बांधून देतो. सगळ्या गोपाळाला आपापल्या आईला सांगितलं, सांगितल्या पद्धतीने आपापल्या आईनं गोपाळाच्या शिदोऱ्या बांधल्या. आणि ज्यावेळा बांधल्या त्यावेळा कृष्णाने आवाज दिला, काय म्हणले, घ्या रे भाकरी भोकरी दही भाता ते शिदोरी घेतल्या, गोधने चारावया जातो शारंग पाणी निघाला. गेल्याच्या नंतर तिथं गाई वळायला सुरुवात केली आणि गाई वळायला एवढा सुंदर बगीचा पाहिला, सुंदर सुंदर. आणि त्या गो वृंदावनामध्ये यांनी वेणू वाजवायला चालू केला. माहित आहे वेणू? नाही? वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू.
वृंदावनी वेणू कोणाचा मायवाजे, वेणू ना दे गोरधनू गाजे. बरं काय, पंख पसरुनी बायुर विराजे, मज भासती यादवराजे. अशा प्रकारचा देवाचा वेद गवळणींनी पाहिला आणि गवळणी पाहिल्याच्या नंतर सगळ्या गवळणी असणाऱ्या कृष्णाला पाहायला तिथं गेल्या आणि तिथं गेल्याच्या नंतर कृष्णाने तिथं काला केला. काला करते वेळेस त्या यमुनेच्या डोहामध्ये थोडस नावामध्ये बसून आहे की नाही, त्याला काय म्हणतात, जलक्रीडा करायला गेले. जलक्रीडा करता करता ते नाव फुटली. नाव फुटल्यावर पाणी वरी आलं. वरी पाणी आल्याच्या नंतर आता देवा म्हणजे काय करावं, आता देवा म्हणजे काहीच करू नका, एकच म्हणा. म्हणजे काय म्हणा, असं म्हणा, सोळा हजार एकशे आठ नारी भोगून कृष्ण असेल ब्रह्मचारी तर नाव येईल वरी, असं म्हणणं आणि नाव वरी येणं. म्हणून तुकोबाराय म्हणजे तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी, तुकाराम तुकाराम राम बापू तुकाराम.
तुकाराम तुकाराम
राम तुकाराम राम बापू तुकाराम.
तुकाराम तुकाराम राम.
राम तुकाराम राम बापू तुकाराम.
तुकाराम तुकाराम राम तुकाराम.
तुकाराम तुकाराम राम बापू.